हळदी कुंकाची रेख ही लक्ष्मीला घरात बांधून ठेवण्याचे गुप्त शास्त्र आहे. गुरुवारी जर का हळद कुंकू दरवाजावर लावलात तर लक्ष्मी घरात हसत हसत घरात प्रवेश करते. आणि त्या तुमचे घर म्हणजे फक्त भिंतीच बांधकाम नाही, हे एक शक्ती केंद्र आहे आणि त्या शक्तीचा प्रवेशद्वार म्हणजे मुख्य दरवाजा आहे. पण एक प्रश्न, या दरवाजातून कोण येतो, कोण जातो आणि कोण राहतो? दिवसभरात शेकडो वेळा आपण त्या मुख्य दरवाजामधून आत बाहेर होतो. पण तुम्हाला माहिती का, याच दरवाजावर लक्ष्मीचा वास असतो की दारिद्र्यतेचा प्रवेश, हे ठरवते एक लहानसे पण प्रभावी काम, हळदी कुंकाची रेखा. गुरुवारी हळदी कुंकू का लावतात? गुरुवारी हळदी कुंकू का लावतात? गुरुवार हा बृहस्पती अर्थात गुरु ग्रहाचा दिवस मानला जातो. हा दिवस समृद्धी, धर्म आणि धनसत्कर्म, आध्यात्मिक उन्नतीचा प्रतीक आहे. गुरुवारच्या दिवशी जर घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकाची रेखा लावली तर घरात देवी लक्ष्मी स्वतः निवास करते, असा पुरातन शास्त्रामध्ये उल्लेख झालेला आहे. हळदी कुंकू म्हणजे काय करायचे? हळद मंगलतेचे, पवित्रतेचे आणि तेजस्विनी ऊर्जेचे प्रतीक आहे. कुंकू शक्ती, मातृशक्ती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की त्या एक अद्वित ऊर्जेचे तयार करतात, जी लक्ष्मीला आकर्षित करते आणि दारिद्र्यतेला घालवते. हळद कुंकू दरवाजावर कसे लावावे? पद्धत, मंत्र, नियम, काळजी चुकू नका. हळद कुंकू दरवाजावर लावण्याची योग्य पद्धत. एक वेळ कोणतीही गुरुवारी सकाळी सूर्योदयानंतर 6:30 ते 8:30 या वेळेतच अभिजित मुहूर्त म्हणून प्रसिद्ध आहे. यावेळी केलेले काम फलदायी आणि स्थायी प्रभाव देणारे असते. कोणती हळद आणि कुंकू वापरावे? हळद घराच्या वापरण्यासाठी असलेले नैसर्गिक बारीक हळद वापरावी. कुंकू शुद्ध गंधयुक्त कुंकू, सिंदूर रासायनिक मुक्त वापरावे. बाजारातून आणताना त्यावर शुद्ध असा उल्लेख आहे का ते पाहावा. रेखा कशी काढायची? रेखा काढताना तुमची मन शांत भक्तिभावयुक्त सकारात्मक असावा. भक्तिभावयुक्त सकारात्मक असावा. प्रथम दरवाजा स्वच्छ धुवा. पाणी हळद टाकलेला पाणी वापरू शकता. दरवाजावर हलक्या हाताने मधोमध किंवा दोन बाजूला रेषा ओढा. तिळाच्या तेलात हळद मिसळून थोडे पेस्ट तयार करा आणि हळद आधी ओढा, त्यावर कुंकू हलके हाताने ठेवा आणि ओम, स्वास्तिक किंवा श्री यापैकी एक चिन्ह काढा. शुद्ध चंदन काडी किंवा अंगठ्या वापरून हे चिन्ह काढावेत. ही रेष काढताना म्हणायचा मंत्र आहे. देवी लक्ष्मीला मंत्रित करतो. ओम श्रीम ओम श्रीम श्री लक्ष्मी नमः हा मंत्र 3 वेळा उच्चारून रेखा करा. शक्य असेल तर घरातील स्त्रियांनी केल्यास शुभ परिणाम अधिक दिसून येतात. 24 प्रभावी कारणे का लावावे दरवाजावर हळदी कुंकू? आत्ता आपण पाहणार आहोत 24 प्रभावी कारण जी सांगतात की हळद कुंकवाची रेष का आवश्यक असावी. लक्ष्मीला प्रवेशद्वारावर शक्तिशाली बनवते. हळद कुंकवाचा रेष ही दिव्य देवी लक्ष्मीच्या स्वागताची पावती असते. जसे मेहमान आल्यावर आपण दरवाजावर तोरण बांधतो, तसे देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी ही रेषा लावली जाते. दारिद्र्यतेचे संरक्षण कवच तयार होते. जेव्हा हळद कुंकवाचे रेषा दरवाजावर असते तेव्हा नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. ही रेषा एक ऊर्जात्मक संरक्षण कवच तयार करते. वास्तुदोषाचे निवारण होते. अनेक घरात मुख्य दरवाजा वास्तूनुसार चुकीच्या दिशेला असतो. अशा वेळी हळदी कुंकवाची रेषा त्या दोषांना संतुलित करते. ग्रहदोष कमी होतो. गुरुग्रह अशुभ असताना गुरुवारी ही रेखा लावल्यास गुरुबळ वाढते आणि मानसिक शांती, आर्थिक स्थैर्य वाढते. धनप्राप्तीसाठी आश्चर्यकारक उपाय. ज्याच्या घरात पैसा टिकत नाही, खर्च जास्त असतो, त्यांच्या घराच्या दरवाजावर ही रेखा लावल्यास धनप्रवाह स्थिर होतो. वादविवाद थांबतात. हळदी कुंकाची ऊर्जात्मक लहरी घरात प्रसन्नता निर्माण करते. त्यामुळे घरातील वाद, अशांती, तणाव कमी होतो. लहान मुलांच्या आरोग्यावर चांगला प्रभाव पडतो. ही रेषा लावल्यामुळे घरात सकारात्मक कंपनी तयार होतात, ज्यामुळे कुंपण तयार होते, ज्यामुळे लहान मुलांचे आरोग्य सुधारते, रडारड कमी होते, व्यवसाय नोकरीत लाभ होतो. शुभता वाढल्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात चांगला परिणाम दिसू लागतात, विशेष व्यवसाय व नोकरीत. अतिथीच्या मनात समाधान निर्माण होते. घरात प्रवेश करताच मन प्रसन्न होते. हळदी कुंकवाचा सुगंध रंग आपल्या पाहुण्यांवर चांगला प्रभाव आपल्या पाहण्यावर आपला चांगला प्रभाव पडतो. घरातील देवतेचा वास वाढतो. दरवाजा ही देवतेची ऊर्जा. प्रवेशद्वारावर जेथे रेषा असते तेथे देवता जास्त काळ थांबतात. पूर्वजनीच्या आशीर्वादाचे साधन. काही वास्तुशास्त्रानुसार ही रेषा म्हणजे पूर्वजांना आमंत्रण देणे असते. त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी वाढते. अंधश्रद्धा नसून सिद्धिशास्त्र. हळदी कुंकू म्हणजे अंधश्रद्धा नाही, हे शुद्ध ऊर्जेचे व कंपनीने निर्माण करणारी विद्या आहे, जी युगायुगाने वापरली जाते. दारात नकारात्मक शक्तीचा अडथळा. दरवाजातून अनेक वेळा ईर्ष्या, दृष्टी किंवा बाहेरून आलेले वाईट ऊर्जा घरात प्रवेश करते. हळदी कुंकाची रेषा ही अडथळे बनवते. घरातील मातीचे गंधही शुद्ध होतो. हळदी कुंकाचा वासही वातावरणात शुद्ध करत असतो. जेथे ही रेषा असते तेथे नैसर्गिक शांत जाणवते. या स्त्रियांसाठी विशेष सौभाग्यवर्धक. ही रेखा लावणे म्हणजे सौभाग्य वाढवणे. नवविवाहित किंवा विवाहित स्त्रियांसाठी अंत्य पूज्य मानले जाते. कोणत्याही चुकीच्या काळात रेखा व रेषा लावा. सध्याच्या काळात ग्रहण काळात किंवा अंधारात टाळावे. स्वस्तिक उलट करू नये. बऱ्याच वेळा लोक स्वस्तिक उलटे काढतात, हे अंत्य अशुभ मानले जाते. कपड्यावर रंग गंध असताना करू नये. शुभतेचे प्रतीक म्हणून केव्हाही शुद्ध वेशभूषा आवश्यक असते. एका हाताने हळद, दुसऱ्या हाताने कुंकू न लावता दोन्ही एकाच हाताने लावावे. अशाने सात्विक निर्माण होते, सात्विक ऊर्जा संतुलित राखली जाते. अर्धवट रेषा कधी काढू नका. अपूर्ण रेषा नकारात्मक वाढवते. पूर्ण आणि सुसंगत रेषाचे ती ऊर्जा वाढवते. ह्या रेषेवर धूळ पाणी लागू नये, त्यामुळे तिचे कार्य प्रभावी राहत नाही. भांडणाच्या आधी नंतर कधीही करू नका. जेव्हा वातावरण शांत भक्तियुक्त असेल तेव्हाच हे रेषा काढा. दिवसभरात उघडे ठेवावे. काही वेळाने पुसून टाका असे टाळा. रात्रभर रेषा राहू द्या. केवळ दिखावा म्हणून नको, मनापासून भक्तिभाव ठेवून केले तरच त्याचे कार्य सिद्ध होते. हळदी कुंकू व रेषा केल्यानंतर हा उपाय करा. दरवाजावर रेषा काढल्यानंतर दरवाजावर आतून लवंग, कापूर जाळावे. यामुळे वातावरण पवित्रता येते आणि रेषेची शक्ती अधिक प्रभाव होतो. या सर्व गोष्टी नुसत्या ऐकून उपयोग नाही, त्या अनुभवावे लागतात. एकदा तरी सातत्याने 11 गुरुवार रेखा करा आणि नंतर बघा, तुमचे घर स्वतः लक्ष्मीचे मंदिर वाटायला लागेल.